श्री सिद्धेश्वर देवस्थान यांच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन भरवत असून यंदा प्रदर्शनाचे 55वे वर्ष आहे. या निमित्ताने होम मैदान येथे 25 ते 29 डिसेंबर रोजी या 5 दिवसाच्या कालावधीत होणाऱ्या कृषी प्रदर्शनात 300 स्टॉलचे नियोजन करण्यात आले आहे. कृषी विभाग, आत्मा, जिल्हा परिषद सोलापूर, महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या विशेष सहकार्याने आणि स्मार्ट एक्स्पो ग्रुपच्या व्यवस्थापनाअंतर्गत भरवण्यात येत आहे. तसेच कृषी संशोधन केंद्र सोलापूर, डाळिंब संशोधन केंद्र, रब्बी ज्वारी संशोधन केंद्र, कृषी विज्ञान केंद्र सोलापूर आणि मोहोळ दिमाग रेशमी खादी ग्रामोद्योग, पशुसंवर्धन, सामाजिक वनीकरण आणि राष्ट्रीयकृत बँका, नाबार्ड, कृषी महाविद्यालय, कृषी स्टार्टअप उद्योजक, नवा उद्योजक, कृषी यांत्रिकीकरण, फळ रोपवाटिकाधारक, साखर कारखाने यांच्या सहभागाने आयोजित केले जाणार आहे. सदर प्रदर्शन नियोजनबद्ध आणि यशस्वीरित्या व्हावे तसेच कृषी प्रदर्शनाची माहिती जिल्ह्यातील शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचावी याकरिता 22 डिसेंबर रोजी पत्रकार परिषदेचे आयोजन करून सर्व प्रसार माध्यमांच्या सहकार्याने माहिती देण्यात येत आहे. तरी श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनात सर्व शेतकरी बांधव, उद्योजक आणि नागरिकांनी सहभागी होऊन कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे सिद्धेश्वर यात्रा समितीकडून आवाहन करण्यात आले.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या येणाऱ्या यात्रेच्या निमित्तानं दरवर्षाप्रमाणे याही वर्षी सिद्धेश्वर देवस्थान या संस्थेने कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. गेली 7-8 वर्ष सर्व सरकारी कृषी खाते आणि सिद्धेश्वर देवस्थान यांच्या माध्यमातून स्मार्ट एक्सपो या सांगलीच्या कंपनीबरोबर प्रायोजित केलेलं अशा पद्धतीचे हे कृषी प्रदर्शन यावर्षी गेल्या प्रत्येक वर्षी वाढत चाललेलं आहे आणि या वर्षीचंही कृषी प्रदर्शन अतिशय शिस्तबद्ध आणि अतिशय सर्व सोयींनी युक्त अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना विविध टेक्नॉलॉजी, त्यांचे विविध जनावरं, त्याचप्रमाणे विविध बियाणे यांचा अभ्यास करून AI सारख्या टेक्नॉलॉजी त्यांच्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून आपण करणार आहोत. त्याचप्रमाणे सोलापुरातील जे उद्योजक आहेत त्यांचे जे उत्पादन आहेत तेही शेतकऱ्यांपर्यंत नेण्यासाठी या कृषी प्रदर्शनाचा या ठिकाणी उपयोग आपण करणार आहोत. तर त्या दृष्टीने सर्व शेतकरी बंधूंनी विशेषतः सोलापूर आणि आजूबाजूच्या लातूर, उस्मानाबाद आणि कर्नाटकच्या विजापूर, गुलबर्गा आणि बिदर या डिस्ट्रिक्टमधून मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शनाचा फायदा घ्यावा असं मी देवस्थानच्या वतीनं आवाहन करतो.